स्वरांगी, अगं स्वरांगी बाळा, अगं उठ ना माझ्या सोन्या, उठ ना. बघ ना किती वाजल्या घड्याळात. हा, ऑफिसला जायचं नाही का? उशीर होतोय. उठ ना, उठ ना सोन्या, आवरून घे ना. अगं मी नाश्ता बनवलाय, हा नाश्ता करायला. स्वरांगी, ऑफिसमध्ये काय टेन्शनचं आहे काय ग? हां, अगं तू काय बोलत पण नाही, एकदम अबोल आहेस. हं? आणि आजची गोष्ट नाही बरं का, पहिल्यापासूनची ही तुझी गोष्ट, एकदम अबोलपणा. हा, कोणाशी मन मोकळेपणे बोलायचं नाही. शाळेत असताना, कॉलेजात असताना पण नुसते हातावर मोजता येईल एवढ्याच तुझ्या मैत्रिणी होत्या. आणि त्या मैत्रिणींमध्ये पण कधी तू हा हा भब केलेलं मला तर आठवत नाही. हा हा भब म्हणजे काय होय? अगं हा हा भब म्हणजे गोंधळ, मस्ती. तशी ग माझं गुणाचं लेकरू कधी करत नव्हतं, एकदम शांत. हं? आणि काय ग, काल रात्री तुला खूपच उशीर झाला कामावरून यायला. हा, काय कामामध्ये टेन्शन आहे का? बोल. अगं मला कळतंय ग, कामाचा खूप लोड आहे. काय करायचं, काम तर केलंच पाहिजे ना. पण हो, तुला जर कामाचा काय त्रास होत असेल तर सांगून टाक. हा, काय ग, एक काय माझ्या ह्या गुणी बाळाला चिक्कार नोकऱ्या पडल्यात. हा, चल आवर बाळा. हा, मला ना कामाला जायचंय आणि नुसतं मला जायचं नाही तर तुझ्या त्या बाबांचं आवरून जायचंय. हा बाबा ग, लहानपणी तू लहान होती ना तेव्हा मी सगळ्यांना सांगायची, मला माझं आवरायचं, माझ्या स्वरांगीचं आवरायचं आणि मग कामाला यायचं असतं. आणि आता मी काय सांगते, मला माझं आवरायचंय, बाबांचं आवरायचंय आणि कामाला यावं लागतं. <laughs> अगं किती चंचल होते ग तुझे बाबा, दुडू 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 पळायचे आणि मला म्हणायचे नुसती बस बाये बस बाय. काय करायचं ग, तो पॅरालाइजचा अटॅक त्यांना आला आणि होत्याचं नव्हतं झालं. अगं तू कशाला रडतेस? हा, रडू नकोस. अगं माणसाचं जीवन चढ उतार येतच राहतात, पण हो आपण धैर्याने काम करायचं असतं, त्याचा मुकाबला करायचा असतो. बर, माझी ना नुसती बडबड बडबड चालू असते. मला सगळे म्हणतात पण काकू तुमच्यासारखी स्वरांगी नाहीये, हा तिच्या बाबांसारखी आहे, तुम्ही नुसतं बडबड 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 करत असतात. म्हणू दे ग, लोकांचं काय आहे. बर तू चला, आता मी तुला सांगते, नाश्ता थंड होतोय, नाश्ता करायला चल. हा चल चल.
उघडा हो भाऊ, तोडा तो दरवाजा. अहो किती वेळ झालं माझी मुलगी दरवाजा उघडत नाही. भाऊ तुम्ही तोडा, तोडून टाका, तोडून टाका हो. अगं अगं स्वरांगी, स्वरांगी, भाऊ भाऊ हळू उतरा हो तिला. अगं माझं लेकरू ग, माझं सोनं. अगं काय केलंस ग हे बेटा, काय केलंस बाळा? अगं माझं सोनू नाही करू शकत. माझं कसं ग, कसा चेहरा पडलाय माझ्या पिल्याचा. काय हिच्या हातात आहे? नाही नाही हो ताई, माझ्या पोरीचं कुठलं लफडं बिपडं नाही हो. माझी मुलगी तशी नाहीये हो ताई, माझी मुलगी तशी नाहीये. कामात बॉस मला खूप शारीरिक आणि मानसिक त्रास देतो. हा त्रास माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. म्हणूनच मी माझा जीव देते, आत्महत्या करत आहे. यात माझ्या आई वडिलांना ओढू नका ही विनंती. स्वरांगी, अगं काय हे केलंस तू स्वरांगी, काय केलंस? अगं तो कामातला बॉस तुला त्रास देत होता म्हणून तू स्वतःचा जीव घेतलास. अगं असल्यांचा जीव त्यांच्या छाताडावर बसून घ्यायचा असतो ग, असा द्यायचा नसतोस. तू आत्महत्या केलीस आणि तो तो नालायक आता बॉस दुसरी शिकार मिळवायला मोकळा झाला ग. उघड्या मातेनं फिरतोय आणि फिरणारच. आणि तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडतील ग स्वरांगी. तू हे काय केलंस? अगं ज्यांनी स्वराज्य घडवला त्या जिजाऊच्या लेकी आहोत आपण. असल्यांचा आपल्याला त्रास देणाऱ्यांचं, शोषण करणाऱ्याचं कोयत्याने कोतळा बाहेर काढायचा असतो, असा जीव द्यायचा नसतो ग लेकरा. माझं लेकरू इतकं शांत सोजवळ. अगं तू आत्महत्या केलीस, गळफास लावलास म्हणून सगळं संपत नाही. आता तू सांग, आम्ही म्हाताऱ्या आई बापांनी काय करायचं ग स्वरांगी, सांग काय करायचं? मला शब्द नाहीये, मला शब्द नाहीये, मी निशब्द, मी निशब्द.